गुरुदेव, केशवरावांच्या घराकडे पाहिलं तरी ध्यानात येतंय की इथे वैष्णवी देवीचा निवास असावा. तिने हे स्थान निवडलं आहे.
होय गोरक्ष, केशवरावांची अशी श्रद्धा आहे की देवी वैष्णवी तिथे निवास करते, परंतु ही गोष्ट अजून कोणालाही कळता कामा नये.
गुरुदेव, आपली आज्ञा असेल तर माझी एक इच्छा आहे की आपण केशवरावांच्या घरीच वैष्णवी देवीची प्राणप्रतिष्ठा करूयात.
गोरक्ष, तुझ्या तोंडून वैष्णवी देवीच बोलली असं समज.
इथे पारंपरिक पद्धतीने देवीची प्रतिष्ठापना होते. त्याच चालीरीतीप्रमाणे आपण ते सगळं केलं तर?
हं.
त्या निमित्ताने.